मातोश्रीवर एक बैठक पार पडली. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ही महत्त्वाची बैठक झालेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मुंबईतील विधानसभा निहाय आढावा घेण्यासाठी 36 विधानसभा मतदारसंघात निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यानुसार आता 227 वॉर्डांचा आढावा निरीक्षकांनी घेतला. याचा अहवाल त्यांनी उद्धव ठाकरेंकडे सुपूर्द केलेला आहे. विधानसभेतील पराभवानंतर आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढावी असं अनेक पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार त्यांनी निरीक्षकांकडे आपलं म्हणणं सांगितलेलं आहे.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दररोज संघटनात्मक ह्या बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रातल्या इतर महापालिका, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात ते आढावा घेऊन भविष्यामध्ये त्या अनुषंगाने काय करता येईल याबाबत विचारविनिमय करण्यासाठी या बैठका सुरू झालेल्या आहेत. किंवा येणाऱ्या सगळ्या निवडणुका या जिंकायच्या ह्या उद्देशाने पुन्हा एकदा संघटनात्मक बांधणी करायची, संघटनात्मक दृष्टिकोनातून संघटना सक्षम करणं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.